ते सापडत नाही. त्याच्या मास्टर माइंडमधले नावं त्यांनी घेतले नव्हते. परत घटना घडली तीन वाजता, सहा वाजेपर्यंत आपल्याला एफ I R सुद्धा आपला किडनॅपिंगचा सुद्धा घेतला नाही. ही खरी आपल्यासाठी शोकांतिका आहे आणि ह्याच्यामुळं ही पुढचा घटना घडली. म्हणजे हे ज्यांनी एफ आय आर दाखल करून घेतला नाही त्या पोलीस स्टेशनला कोण कोण होते, मी आता एस पीशी बोललो आहे. आता मी मीना नावाचे अधिकारी त्यांच्याकडे तपास आहे, त्यांना सुद्धा बोलून घेऊन त्यांना भेटणार आहे आणि त्यांच्याकडे पण जाणार आहे की ही जर घटना तिथंच घेतली, नोंद करून घेतली असती, त्याच्या पाठीमागं गाडी लगेच गेली असती. त्यांचे मोबाईलचे टावर ही पोलीस यंत्रणेला काय अडचणीचं नव्हतं. जर सव तीनला उचललं, सव्वा तीनला पोलीस स्टेशनला धनंजय गेल्याच्या नंतर जर झालं असतं तर ही घटना आपली घडली नसती, असं माझं स्वतःचं मत आहे. आपलं सर्वांचं मत तीच असलं पाहिजे. तर एवढं तरी तरी केलं त्यांच्या अ- अशा मी एक गुन्हा येतो, पोलिसनी सुद्धा त्या गुन्हा जे केला आहे त्यांना साथ दिल्यासारखा हा प्रकार आहे. पण ह्याच्यावर कुठलं काही न करता आपल्याला न्याय पाहिजे. तर ह्या पोलीस यंत्रणेने परत पुन्हा दोन दिवस मागितले, दुसऱ्या दिवस दिला, दुसऱ्या दिवशी पण काही झालं नाही. आज पण परत फक्त एक पुण्याहून आणखी एक ॲडिशनल आरोपी उचलला असं दाखवलं गेलं आहे. मग ते ज्या गाडीत पोलिसना मी परत दुसऱ्या बाईटमध्ये सांगितलंय दुसऱ्या दिवशी की तुम्हाला जर ही आरोपी सापडले तर त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही त्यांना त्यांचं काय जॉब घेतला, तुम्ही त्यांना कोर्टात प्रेझेंट केलं का, काय केलं का, लवकर डिक्लेअर करा. पण त्यांनी काही चोवीस तास केलंच नव्हतं. पण परत पुन्हा ॲडिशनल त्याच्यानंतर ह्याच्याशीच रिलेटेड दुसरा खंडणीचा गुन्हा वगैरे ती वेगळा प्रकार आहे, पण हा वेगळा प्रकार आहे आणि याच्यामध्ये आपल्या माणसाचा जीव गेला. त्यांचे ते काय विषय असतात ते ते विषय वेगळे आहेत, हा विषय आपला वेगळा आहे. आपल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण झटणार आहोत. मी परत अ, अमित शहा साहेबांची परवा भेट घेतली आणि परवा भेट घेऊन त्यांना सांगितलं की माझ्या तालुक्यातली माझ्या घरातलीच ही घटना आहे, याच्यासाठी मला न्याय पाहिजे आणि तुम्ही सी बी आय चौकशी करा. तर त्यांनी मला शब्द दिला आहे की आपण त्याच्यावर पॉझिटिव्हली बघू, काय करता येतं ते करून आपण त्याला कसा न्याय देता येईल हा आपण पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीमागे मी उभा राहतो असा शब्द दिला आहे. आपण आता सगळे ही झाल्याच्या नंतर आज संध्याकाळी दुपारात सगळेजण एकदा एकत्रित बसूया, दोन चार सगळे जी प्रमुख म्हणजे असतील सगळे अ, पाहुणे सगळे इथले गावातले आप्पा बबलू ही सगळी जी घ्या आणि ठरवूया की आपल्याला नेमकं कुठल्या ट्रॅकने जायचं आहे, त्या पद्धतीनं आपण पुढे या करूया असं माझं मत आहे. म्हणजे माझं स्वतःचं, पण तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत आहे. मला याच्यात कुठेही राजकारण करायचा विषय कुठं नाही आहे. आपल्या माणसाला आपल्या घराला न्याय मिळाला पाहिजे हा माझा हेतू आहे. मी तुमच्या घरातलाच एक आहे, माझ्या कुटुंब प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे, म्हणून मी तुमच्या सर्वांच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे आणि न्याय देण्यासाठी सुद्धा सामील आहे. चाहे मला सुद्धा माझ्यावर वेगळे प्रकार धमकीचे व्हायला लागले त्या प्रकरणात, हा विषय वेगळा आहे, तो नंतर बोलेल मी, काय मीडियाचा विषय वेगळा, पण हा विषय आपल्याला करताना आपण ताकदीनं तुमच्या सर्वांच्या पाठीमागे उभा आहे आणि आपण त्यांना न्याय द्यायचं काम करू असं तुम्हाला सर्वांच्या वतीनं मी इथे येऊन आज श्रद्धांजली घेऊन जाणार आहे. आपण तुमच्या दुःखात सामील आहे. ही लहान लहान मुलं पण आहेत, त्यांच्यासुद्धा सगळ्याच्या बाबतीत जी काय कुठं अडचण येईल, जिथं कुठं काय येईल ते ताकदीनं मी ते मुलांच्या बाबतीत असेल, धनंजयच्या बाबतीत असेल, तो आमच्या ताईंच्या यांच्या सगळ्यांच्या बाबतीत मी उभा राहील असाही सांगतो. आणि पूर्ण ताकदीनं आपण ह्या गुन्हेगाराला अटक करण्यासाठी ताकद आपली लावू, एवढा शब्द तुम्हाला सर्वांना देतो. मला वाटतं आपण सर्वजण एकदा संध्याकाळी बसूया.
बाप्पा, एस पीची भाकर.